Hi friends, M K all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे एम के ऑल न्यूज. तर मित्रांनो, भारतीय अन्न महामंडळात भरती निघालेल्या आहे मित्रांनो, चार हजार एकशे तीन जागासाठी भरती आहे. भारतीय अन्न महामंडळाला आपण एफ सी आय असं पण म्हणू शकतो. <clears throat> तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज चालू होणार आहे तेवीस तारखेला, तर अर्जची शेवटची तारीख आहे पंचवीस मार्च. तर नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत आहे. पूर्ण आपण डिटेल या व्हिडिओमध्ये बघूया, पूर्ण ए टू झेड बघूया. ओके, चला तर आपण चालू करूया. तर हा एक जी आर त्यांनी डिक्लेअर केलेला आहे, तुम्हाला हा जी आर दाखवू लागलो आहे. तर पुढं तर मित्रांनो, हा जो जी आर आहे ना चव्वेचाळीस पेजचा आहे, पूर्ण डिटेल दिलेलं आहे त्याच्यात. क्वालिफिकेशन काय पाहिजे, किती एज्युकेशन पाहिजे, किती सॅलरी आहे, वय किती आहे, कुठलं पोस्ट आहे, आणि याच्यात north zone, south zone, east zone याप्रमाणे पूर्ण डिटेल दिलेले आहेत. तर नॉर्थ झोन म्हणजे तुम्ही बघू शकता, एक सेकंद तुम्हाला दाखवतो. तर south zone, east zone, west zone. Okay, तर तुम्हाला कुठं फॉर्म भरायचे त्या हिशोबाने बघून घ्या तुम्ही. पूर्ण हा डिटेल जो आहे ना इंग्लिशमध्ये आहे, पण मी तुम्हाला थोडं मराठीमध्ये सांगणार आहे. तर प्रयत्न करू मित्रांनो पूर्ण आपण माहिती घेण्याचा. ओके, तर एक एक्झाम्पल तुम्हाला दाखवणार आहे, तर कशाप्रमाणे एज किती असणार आहे, सॅलरी किती असणार आहे, बाकीचं मी तुम्हाला मराठीमध्ये सांगणारच आहे. तर इकडं बघू शकतो आपण नॉर्थ झोनचं बघा post J E civil engineer. Okay, तर पे सॅलरी अकरा हजार शंभर ते एकोणतीस हजार नऊशे पाचशे आणि मॅक्झिमम एज लिमिट अठ्ठावीस आहे. बाकी S C, S T, O B C category wise म्हणजे डिवाईड केलेले आहेत पोस्ट. ओके, त्याप्रमाणे सर्व पूर्ण हे बघा साऊथ झोनचं आहे, साऊथ झोनचं बघू शकता तुम्ही, सिव्हिलचं बघा, ए जी सेकंड हिंदी, सगळं टोटल पूर्ण दिलेलं आहेत प्रत्येक कॉलममध्ये, post code, salary pay, minimum age limit. Okay, आणि मित्रांनो हा जो पी डी एफ फाईल आहे ना वेबसाईटवर पण अवेलेबल आहे आणि आपल्या खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन असतो, त्या डिस्क्रिप्शनच्या खाली पण हा पी डी एफ फाईलचा लिंक आहे, तिकडनं तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आपण पूर्ण डिटेल पण बघूया. तर टोटल पोस्ट बघा चार हजार एकशे तीन जागा आहेत. तर पदांचे तपशील, पदांचे नाव आणि तपशील पण आपण बघूया, म्हणजे पूर्ण आपण टोटल घेऊया. वेस्ट म्हणजे डिवाईड तर केलेलं आहे, तर तरी आपण मी तुम्हाला एक तक्ता आहे ते तक्ता दाखवणार आहे मी. ओके, चला तर आपण तक्ता बघूया. तर पदक्रमांक बघा, पदांचे नाव बघा, विभाग उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम आणि उत्तर पूर्व, टोटल पोस्ट. ओके, तर ज्युनियर इंजिनियर जे सिव्हिलचे आहेत त्यांना उत्तरसाठी शेहेचाळीस पोस्ट आहेत, दक्षिणसाठी सव्वीस, पूर्वसाठी सव्वीस, पश्चिमसाठी चौदा, उत्तर पूर्व दोन, असे पूर्ण मिळून असं ए एंडला टोटल आहेत बघा. ओके, लक्षात आलं ना मित्रांनो तुम्हाला? त्याप्रमाणे सर्व पदांचे जे नाव आहेत ना टोटल नऊ पद आहेत, इकडे आठ दाखवलेले आहे, एंडला पण दाखवणार आहे मी एका. तर ज्युनियर इंजिनियर पण आहे, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकलचं आहे, स्टोनो ग्रेड सेकंड आहे, ए जी आय हिंदी आहे, टायपिस्ट हिंदी आहे, A G I third general आहे, A G I third accountants आहे, A G sorry A G I म्हणतोय मी, ए जी आय नाही आहे, ए जी third technical. Okay, तर तुम्ही बघू शकता उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम आणि उत्तर पूर्व हे पोस्ट पूर्ण डिवाईड केलेले आहेत. टोटल पोस्ट एंडला आहेत, किती पोस्ट आहेत. आणि नववा आहे बघा ए जी थर्ड डेपो. मग हे पूर्व, पश्चिम, दक् म्हणजे ज्याप्रमाणे डिवाईड केलेलं त्याप्रमाणे टोटल पोस्ट एंडला आहे, म्हणजे सर्वांची मिळून एंड पोस्ट आहे. मग टोटल जागा तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाची म्हणजे शैक्षणिक पात्रता. तर पहिल्या पदांसाठी सिव्हिल इंजिनियर पदवी पाहिजे किंवा सिव्हिल इंजिनियरची डिप्लोमा व एक वर्ष अनुभव पाहिजे. तर पद क्रमांक दोन इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकल इंजिनियर पाहिजे, म्हणजे जी पदवी पाहिजे किंवा इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकल इंजिनियरची जी डिप्लोमा असते व एक वर्षाचा अनुभव पाहिजे. तर शैक्षणिक पात्रता आपण पद क्रमांक याच्या अगोदर आपण तक्ता बघितलेला ना, त्या हिशोबानं आपण बघत आहे. सर्वात महत्त्वाची हेच आहे. ओके, तर बारावी बेसवर तर काय नाही आहे, डिप्लोमा, सिव्हिल इंजिनियर आणि पदवी म्हणजे डिग्री पाहिजे. तर पद क्रमांक तीन पदवीधर टायपिंग, टायपिंग चाळीस श प प्र श प्र मी म्हणजे शब्द प्रति मिनिट. ओके, तर चाळीस स्पीड पाहिजे, शॉर्ट हँड ऐंशी शब्द प्र प्रति मिनिट पाहिजे. पद क्रमांक चार बघू शकता, हिंदी मुख्य विषयासह पदवी पाहिजे आणि एक वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. तर पद क्रमांक दो चारचा बघा महत्त्वाचा आहे. पद क्रमांक पाच पदवीधर पाहिजे, हिंदी टायपिंग पाहिजे तीस शब्द प्रति मिनिट. तर पद क्रमांक सहा कोणत्याही शाखेची पदवी, तर मिनिमम पदवी पाहिजे मित्रांनो. ओके, पद क्रमांक सात बी कॉम हवा आहे. पद क्रमांक सातसाठी बी कॉम, बाकी काय आहे. तर पद क्रमांक आठ बघूया, बी एस सी कृषी किंवा B S C zoology, biotechnology technology. Okay, तर फूड सायन्स जे केलेलं असतात त्यांना पण चांगली संधी आहे. तर बी टेक पण आहे, बी सायन्स आहे म्हणजे food science, agriculture engineer, biotechnology. पद क्रमांक नऊ कोणतीही शाखेतील पदवी पाहिजे मित्रांनो. तर पद क्रमांक नऊ कुठलीही शाखा असू दे त्याची फक्त आपल्याला पदवी पाहिजे म्हणजे डिग्री पाहिजे. तर कुठलीही असू दे, ते बी कॉम असू दे, कुठलीही असू दे, तर कुठलीही शाखेतील पदवी. तर वयाची अट जी आहे ना सर्वात महत्त्वाची आहे मित्रांनो. ओके, तर एस सी एस टीसाठी पाच वर्षांची सूट दिलेलीच आहे, तर ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट दिलेली आहे. तर पद क्रमांक एक, दोन आणि चारसाठी अठ्ठावीस वर्षापर्यंत आहे. पद क्रमांक तीन पाचसाठी पंचवीस वर्षापर्यंत आहे. पद क्रमांक सहा ते नऊसाठी सत्तावीस वर्षाची म्हणजे सत्तावीस वर्षापर्यंत आहे. बाकी ज्या तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीमध्ये आलो की तुम्हाला पाच वर्ष सूट आहे, तसंच ओ बी सी आलो की तुम्हाला तीन वर्षाची सूट आहे. तर मित्रांनो, हे जो जाहिरात डिक्लेअर केलेला आहे ना, तो जाहिरात मी खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तो पी डी एफ फाईलचा लिंक दिलेला आहे, तिकडनं तुम्ही सहजपणे डाउनलोड करून अजून मी थोडा माहिती काय सांगितलं नसेल तर तुम्ही त्या पी डी एफ फाईलद्वारे तुम्ही पूर्ण माहिती बघू शकता. ओके, तसेच मित्रांनो आमच्या एम के ऑल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. सबस्क्राईब केल्याने मित्रांनो अशा प्रकारचे न्यूज आणि अपडेट तुम्ही सहजपणे बघू शकता. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण प्रेस करा मित्रांनो. माझ्या चॅनलचं नाव आहे M K all news. Thank you for watching my video. Bye.